तर नमस्कार मित्रांनो, marathi katta fun या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। तर मित्र हो, नेहमीप्रमाणे याही रविवारले म्हणजेच उद्या 10 तारखेला आपण व्हिडिओच्या सुरुवातीला आपल्या मित्राचे नाव घेणार आहोत रे बुवा। म्हणून म्हणलं जास्तीत जास्त कमेंट करा, जास्तीत जास्त आज कमेंट करसाल तर उद्या नाव येण्याचे जास्तीत जास्त चान्स आहे, म्हणून म्हटलं कमेंट करा बरं बरोबर। पराठी तर लयच मस्त निघाली रे बा मायवाली तर, काही म्हणा राजी हो, वरच्या पाण्यात आणि खाली आपण दिलेल्या पाण्यात लय फरक पडते, पण एकसारखी निघाली ना मस्त नाही। चल बा बैलाला चारा पाणी करतो ना पहिले, आबाई आलं अजून बरसाचं, त्याच्या आधी घरी जातो बा मी। हो आपल्याला म्हणजे कसं आहे, पाण्या पावसाचं वावरात राहिले अजिबात आवडत नाही। कसं ते गाटा ते शेण गिजगिज राहते सगळं, अरे बाबा बाबा आवडतच नाही आपल्याला। हा अरे बा जातो लवकर, बैलाला चारा पाणी टाकतो, निघतो घराकडे, सट्ट झोपतो घरी जाऊन। अरे एक गोष्ट सांगायचीच राहिली, उद्याचा व्हिडिओ आठवणीनं पाहिजे बा, उद्या लय मजा येणार आहे। हा आणि व्हिडिओवर जास्तीत जास्त कमेंट करत चला रे बा, तरी कुठं उद्या तुमचं नाव येण्याचे चान्स जास्तीत जास्त राहील। हा मग माणसानं सांगितलं नाही। आणि आपल्या चॅनलले लाईक शेअर आणि सबस्क्राईब करजा। अरे बा पाणी यायचं धन आबाई आलं ना, बैलाला चारा पाणी करतो आणि घरी जाऊन झोपतो सट्ट मस्त।
काही नाही का चैत्या, लय लय मागं राहिला बे आपला भारत. पाणी का हे रोड होय का बे, पुरा घाट्यानं भरला नाही का? अबे जाले रस्ता नाही ना आपल्याला. जाऊ दे ना आता, ऍडजस्टमेंट कर ना. काही कोणाला बोलायला जमत नाही बाबू. कोण्या मंत्र्याबद्दल जर आपण काही बोललो ना, अरे बाबा कोणाचं समर्थन नाही करायला जमत नाही. डायरेक्ट राजा आपल्याला बजेटच लावते मग. चुप राहण्याचा फायदा आहे. जाऊ दे ना, घाट्यातून जायला पुरटे राजा, पण काही बोलायला पुरत नाही कोणाबद्दल. <clears throat> हो राजा, काही बोलायला जमत नाही राजा. हे काय राजा, लय आहे राजा, आपल्या देशात काम लय खराब झालं नाही. म्हणून म्हणलं बाबू काही बोलू नको आगाऊ. त्याच्यापेक्षा घाट्यातून ये, बुटच भरण जास्तीत जास्त काय होणार आहे, घरी जाऊन पाण्यानं धुताच येते आपल्याला. चल ये, आला त्याला दे. बरं आपण मस्त झोपूले का घरी जाऊन का, मला लय झोप्या लागली का चैत्या? हो पहिले चालतं सही इथून, इथं झोपाच करायला लागला मोठा. चैत्या तुला वाटत नाही का तू जरा जास्त शिल्लक बोलायला लागला एवढ्यात? नाही होबास क्या गिगास क्या करायला लागला मोठा. चल आगाऊचं बोलणं ऐकायला मागची टाइम नाही, चाल बरं लवकर. लय आगाऊ झाले का चैत्या? ए थांब रे, युद्ध दे मला, युद्ध दिले का? ये ना मग
थांब, उडीच टाकतो आता इथून।
अरे बापरे मेलो रे बापा, अरे बापा घसरला पाहिले का चैत्या? अबे चैत्या, अबे उचल का उचल, पुऱ्या घाटानं भरतो मी लवकर. अबे उचल बे, काय पाय लागला बे, उचल लवकर लवकर उचल चैत्या.
हा, अबे हे तुले उडी टाकता येत नाही का बे? बरोबर कसा घसरला बे तुला का जगण्या? अबे उचलले का अबे पाण्यात गाठ्यात भरात ना मी. दोन्ही पाय फकटले का तू? पाय मधातून फाटशील का टरकण्या? तुले का या गाठ्यात भूत किवले का आता उचलता का नाही म्हणे धरणं का लवकर. अबे कसं तरी का दोन पायाच्या भरोशावर अबे दादा बरोबर बी अल्ला पडतो गाठ्यात लेका धरणं लवकर हात माया. बरोबर थांब थांब, ए, धर धर हात धर हात धर हात धर मायाला. उठ आरामान आरामान उठ बरं, उठ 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 लवकर. हा, ए, बरोबर फीट पकड फीट पकड. हा, उठा लागलो मी. बापरे बाबा पुरा फकटलो का मी. बाबा बाबा उठाय नाही लागलं का ते. दादा काय आकात करत राहते का जगण्या तू? आरामान आरामान उठ नाही मला पाडशील का? हा, फीट पकड हा फीट पकड हा. उठा लागलो मी हा. ताकद लावली पुरी हा. उठा लागलो उठा लागलो चेचा. आई बापरे मला पाडलं का गाठ्यात निघाल हात भरला बायाला का जगण्या का? हा, ए तू कसा पडला का चेचा? अरे बापरे ए, भरला का तू? मी चाललो घरी हा, येतो आता उठून. तुझ्यामध्ये उचलले का भुजगावले का डोंबऱ्या? तो अचानक पडलो का मी उचल लवकर. थांब थांब पाय धरला मी पाय धरला हा. ये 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 इकडे इकडे. अबे लेका, हात धरायचा तर पाय धरायला लागला. काय भुजगाव आहे रे हे? ए लेका, चेत्या भुजगावनं गिजगावनं करू नको लेका, एक लात मारी ना मागून पुरा घाट्यात जाऊन पडशील लेका. मग काय दिमाग खराब करायला लागला भुजगावने? हा, थांब रे लेका. ए बापरे लेका, जगण्या मला घाट्यात पडलं लेका, मेला लेका तू हातानं.
मस्त झोपून आले का हे पप्प्या? ए ए ए पप्पू टकलू उठ रे. ए पप्प्या ए ए लेका टकल्या उठत का रे? ओय काम होतं लेका तुझ्याकडे. ए उठ रे. ए पप्पू. ए, कोण रे बा एवढं कानापाशी ओरडा लागला? आय बहीण झोप मोडा लागला. कोण रे? ए पप्पू मी होईन रामलाल काका, इकडं पाय. कुठं पाय म्हणते रे? कुठं आहे रे? कुठं आहे रे तू रामलाल काका? दिसा नाही लागला बा मले. अबे आता उठशील तर दिसन नाही, उठून तर बस. तिकडं पाहा लागला झोपूनच. इकडून आहे काका तू रामलाल काका? काय काम होतं रे तुले? बहीण झोप मोडाले आला इथं. मस्त झोपून होतो बरं, मस्त आला ले का झोप मोडाले. ए पप्पू काही काम धंदे करत जा ना, नुसता झोपून राहतं. अ रामलाल काका तुमच्यापेक्षा जास्तच काम करतो म्हणलं, समजलं ना? एक म्हैस घेऊन नुसते टमकत राहता, इकडं तिकडे चारत राहता, ते एवढंसं दूध वरपताना चालले इकाले. ना तुमच्यापेक्षा जास्तच रुपये 300 रुपये रोज पाडतो म्हणलं मी वावरात जाऊ जाऊ. बोला लागले मोठे.
शिल्लकचा नको बोलत जाऊ तू पप्पू, मी काय म्हणू लागलो ते ऐकून घे पहिले। आता तर सांगा ना मग, सांग सांग तर की। अरे पप्पू मी म्हणत होतो माई म्हैस चारायला नाही बरं तू आजच्या दिवस, मायला का अंगातले का असं रस रस करायला लागलं रे, असं म्हणजे म्हणजे अंग म्हणजे ताप येतले का मला असं वाटायला लागलं, म्हणून म्हणलं आजच्या दिवस जा ना म्हैस चारायला नाही ना माई आली। मी इथं गाड झोपू ना मस्त, मला इथं आबाळात नाही आधीच तर त्या चिखला चाकलात बाहेर जा वाटत नाही, आणि तुम्ही म्हणा लागले मला म्हैस चारून आण, म्हणजे भलते दिसा लागले. हे ते मी नाही आणत रे बा, जा मुगाडे ना ते फोकटाचे कामं मी नाही करत, झोपू द्या मला चुपचाप। अरे पप्पू असा नको करू रे, लय अंगले का रस रस करायला लागलं। अरे अरे माय अंग तपून अजून बिमार गिमार पडीन तर तुला दवाखान्यात न्याय लागेल बरं, म्हणून सांगा लागलो त्या फंदात पडल्यापेक्षा एक दिवस आराम करतो मी, तू मस्त म्हैस चारून आण ना, 100 रुपये देतो ना राजा म्हैस चारायचे तुले, जा ना राजा पप्पू। 100 रुपये देतो म्हणलं, पण दिवसभर म्हैस चारा लागते ना रामलाल काका, आणि 100 रुपये पुरत नाही बा मला, 250 रुपये द्या, 250। काय राजा पप्पू 250 रुपये मागतो राजा माझ्यासारख्या गरीब माणसाले, बरं जाऊ दे तू ये ना माये 150 रुपये घेऊन घे, 150। अरे 150 रुपये नाही पुरत ना रामलाल काका, दिवसभर म्हैस चारा लागते ते बिन गाठ्या पाण्यात राहा लागते ना. हा मला बिन ताप येऊ शकते वरतून जर पाणी आलं, आधीच तर माझ्या टकल्यावर केस नाही, सर्दी गिर्दी झाली तर मग दवाखान्याचा किती खर्च व्हायचा मायाला. हो ना तर बरं 200 देऊन द्या आता तुमचं ना मायाला 200 रुपयात फिक्स डन एकदम. चला सोडा म्हैस आणि 100 रुपये आता द्या द्या रे बा ॲडव्हान्समध्ये. हां 100 रुपये नंतर द्या रात्री म्हैस चारून आणल्यावर. 200 रुपये देऊ म्हणतो, बरं चाल ठीक आहे मग, चाल मग. हा म्हैस सोडतो मी, ये मग तू लगेच तयारी करून. हो जा हा तुम्ही पुढं, मी आलोच लगे. ये मग लवकर. हा चल बा 200 रुपये तर पकडले मग आले, मजाच मजा करतो मग तिकडून आल्यावर मस्त पार्टी करतो मी 200 रुपयातनी. चल जातो मग. चल बस चारा संपला ढोरायचा, चारा घेऊन येतो ना वावरातून, कापून आणतो जरासं कडाऊ.
अ बाबा मी येऊ का वावरात मी सोबत तुमच्या?
अरे कुठं आहे सोबतच येतो म्हणता का रे बाबू, पाण्या पावसाळ्याचं माहित नाही का वावरात गाठा आहे ना, आबाय पाय किती आहे, घरीच राहतो मी येतो चारा घेऊन वावरातून.
येतो ना बाबा मी छत्री घेऊन ना सोबत, मग कुठं पाणी लागते का छत्री घेतल्यावर?
तुला एकदा सांगितलं तर समजत नाही का रे?
नाही समजत.
कुठं लय अगाऊ झालं की बिन माय आलं. ए जाय होय घरात होय मुकाट्या ना, अगाऊपणा करायला लागला लाडान वायाचा लागा रे तू रे. हा जाय होय घरी होय मुकाट्या ना.
<laughs> मी सांगतो आईला सांगतो मी, मला कल्ला केला म्हणून.
काय रे बा झालं याचं टेंबल ना सुरू, आता नुसतं टेंबलत राहते. तू जातो का नाही घरू का देऊ आता फटके?
तुम्ही देऊनच पहा फक्त, म्हणजे मलाच फक्त तुम्ही मी आईलाच नाव सांगतो.
थांब रे तुझ्या आईच्या तर.
अ, आईले काही म्हणत नाही बाबा, आता सांगायला लागलो मी.
कुठं आहे रे काडी? कुठं आहे रे? सपाटच देतो काडीचे. याला झडपे पाहिजे आता. थांब थांब, काडी दिसू दे मला फक्त आता.
हा, ए, ए, मारते का काय तुम्ही मला बाबा? ए, पाहतो बा मी घरी.
का रे, थांब ना थांब ना, आता कोण पळायला लागला? हा, दिमाग खात राहते लेकाचं. टकला जाई पाहिजे तरी रडत राहते.
तुम्हाला कोण भीते हो? थांबा घरी तर या, आहे ना सांगतो तुमचं बजेट लावायला लावतो तुमचा.
लेकाचं आईचं भेव दाखवत आहे त्याच्या आईले बदाडतो एका दिवशी, गेले बदाडतो लेकाच्याले. दिमाग खराब करते तरी पाहिले तरी.